वाल्मिक कराड राज्याच्या राजकारणात सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी असलेलं नाव. मस्साजोग सरपंच हत्या प्रकरणात यांना देखील सह आरोपी करा अशी मागणी दिवसेंदिवस वाढतीये, पण तरीही पोलीस यंत्रणांचा तपास कुठेतरी संथ गतीनं होतोय अशी टीकेची झोड देखील आता उठताना दिसते. वाल्मिक कराड खडा तो सरकार से बडा असं म्हणत आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सरकार आणि पोलीस यंत्रणा यांची भूमिका संशयास्पद असल्याचं सांगितलंय. वाल्मिक कराड यांना अजून का अटक केली नाही या प्रश्नावर विरोधकांनी चांगलंच रान पेटवलंय. असं असलं तरी वाल्मिक कराड खरंच अटक होतील का? संतोष देशमुख हत्या प्रकरणात सरकार त्यांना पाठीशी घालतंय का? सरकार कोणत्या चुका करतंय त्याचाच हा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. वाल्मिक कराड यांना अटक न होण्यामागे या हत्या प्रकरणात त्यांचा सहभाग आहे असे सध्या तरी कोणतेही सबळ पुरावे नाहीयेत. वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीच्या आरोपात गुन्हा नोंदवलाय, तर हत्या प्रकरणात मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह इतर सहा जणांचा समावेश आहे. यातील विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांचं खंडणीच्या आरोपात देखील नाव आहे. परंतु खंडणी आणि हत्या प्रकरण यांचा परस्पर सहसंबंध असून या संदर्भात वाल्मिक कराड यांचे मोबाईल कॉल रेकॉर्ड तपासल्यास पूर्ण प्रकरण लक्षात येईल असं आमदार संदीप क्षीरसागर म्हणाले. वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करून या संपूर्ण हत्या प्रकरणाची दिशाभूल करण्याचं काम होत असल्याचा आरोप देखील संदीप क्षीरसागर यांनी केलाय. तीनशे दोनच्या गुन्ह्याखाली या घटनेचा मास्टर माइंड वाल्मिक कराडला अटक करा, अन्यथा जनता रस्त्यावर उतरेल असा इशारा देत बीडचे पालकमंत्री पद मुख्यमंत्र्यांनी स्वीकारावं आणि गुन्हेगारीचा पॅटर्न संपवावा अशी मागणी देखील आमदार संदीप क्षीरसागर यांनी केली आहे. सहा डिसेंबर रोजी पवन ऊर्जा कंपनी कार्यालयाच्या आवारात आम्हाला मारहाण करून आमचा व्हिडिओ व्हायरल केल्यानं आमचा इगो दुखावला. त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी आम्ही ही घटना केल्याची कबुली ताब्यात असलेल्या आरोपी प्रतीक घुले यानं दिली होती आणि हीच कबुली इतर सर्व आरोपी ताब्यात आल्यानंतर देतील यात शंका नाहीये. या प्रकरणाची चौकशी करताना या हत्येत वाल्मिक कराड यांचा हात आहे अशी कबुली आरोपी देणारच नाही. विरोधक मागणी करतायत त्याप्रमाणे सी डी आर तपासलं तर सर्व गोष्टी उघड होतीलही, परंतु पोलीस प्रशासन या प्रकरणाचा निपक्षपातीपणे छडा लावताय का यावर आता लोकांना संशय येतोय. कारण sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येला दहा दिवस उलटून गेले तरीही अजून मुख्य आरोपीसह तीन जण फरार आहेत. कितीही C I D S I T चौकशी केली तरी वाल्मिक कराड यांच्यावर या प्रकरणात गुन्हा दाखल होईल का हा प्रश्नच आहे. वाल्मिक कराड माझ्या जवळचे आहेत तर आहेत, त्यात लपवायचं काय असं म्हणणारे मंत्री धनंजय मुंडे आपल्या निकटवर्तीयाला पुरावे सापडले तरी का वाचवणार नाहीत, म्हणून हत्या प्रकरणाची संपूर्ण चौकशी निपक्षपातीपणे व्हावी यासाठी मंत्री धनंजय मुंडे यांच्या मंत्रिमंडळातून हकालपट्टीची मागणी होती. मुख्यमंत्री फडणवीस यांनी मात्र त्यांची पाठराखण केली आहे. संबंध नसताना कुण्या मंत्र्याची बदनामी करू नये असं फडणवीस विधिमंडळात म्हणाले.
वाल्मिक कराडवर दाखल खंडणीचा गुन्हा आणि देशमुख हत्या प्रकरणात एक लिंक आहे. असं असताना अजूनही वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा का दाखल झाला नाहीये? कराडचा आका तुमच्या मांडीला मांडी लावून बसलेला असताना पोलीस निष्पक्ष चौकशी करतील अशी आशा कशी बाळगायची आहे? वाल्मिक कराड नागपुरात आहेत, त्याला अटक का होत नाहीये? वाल्मिक कराडच्या कॉलरलाही धक्का लावण्याची हिंमत पोलिसांमध्ये नाहीये का? असा प्रश्न आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना विचारला. पोलिसांची भूमिका तर सुरुवातीपासूनच संशयास्पद आहे, त्यामुळे या प्रकरणात पाटील आणि महाजन या पोलीस अधिकाऱ्यांना सह आरोपी करण्याची मागणी समोर येते. इतर कुठलीही चौकशी न करता या प्रकरणाचा न्यायालयीन तपास योग्य पद्धतीनं करावा, त्यासाठी मंत्री धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी आमदार आव्हाड यांनी केली आहे. तीन वर्षांपूर्वी पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणावरून याच पद्धतीनं राज्यात वातावरण पेटलं होतं. तत्कालीन मंत्री संजय राठोड यांना सबळ पुरावे असून देखील फक्त मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. बाकी पुढे त्याचं काय झालं हे सर्वश्रुत आहे. त्यावेळी तत्कालीन विरोधी पक्ष म्हणून फडणवीस काय म्हणाले होते पाहूया. या सगळ्या प्रकरणामध्ये सरकार आणि पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे आणि हे पूर्ण प्रकरण कशा प्रकारे संपवता येईल तो प्रयत्न सरकारच्या आणि पोलिसांच्या वतीनं चाललेला आहे. भाजपच्या आमदारांना कितीही धमक्या दिल्या तरी ते सत्य बाहेर काढणारच. या प्रकरणातील सर्व पुरावे उघड आहेत. त्या संदर्भात ध्वनिफीत अर्थात रेकॉर्डिंग, संजय राठोड आणि पूजा चव्हाण एकत्रित फोटो, सर्व गोष्टी स्पष्ट असताना काहीच कारवाई होत नाही. सरकारनं सांगावं या सगळ्या गोष्टी खोट्या आहेत का? यातला आवाज बरोबर नाहीये का? त्यामुळे एकूणच या प्रकरणामध्ये सर्व भूमिका ही संशयास्पद आहे. हे वाक्य देवेंद्र फडणवीस यांचे आहेत. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांचा सहभाग आहे असं सध्या तरी कुठले सबळ पुरावे नाहीयेत. यापुढे मिळतील का हे संशयास्पद आहे. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचं नाव मी सध्या तरी घेत नाही, मात्र या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार कोण आहे, आका कोण आहेत असा प्रश्न उपस्थित करत या प्रकरणाचा योग्य तपास मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून होईल असा विश्वास आमदार सुरेश धस यांनी व्यक्त केलाय. सरपंच हत्या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि वाल्मिक कराड यांचे नातेवाईक विष्णू चाटे यांना अटक केली असून मुख्य आरोपी सुदर्शन घुले सह सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे तिघे जण फरार आहेत. या आरोपींच्या शोधासाठी पोलिसांची तीन पथके कार्यरत असून सध्या प्रकरणाचा तपास सीआयडी करते. परंतु तपासातील दिरंगाई पाहता वाल्मिक कराड यांच्यावरील आरोप सिद्ध होतील का? सरकार चुका करतंय का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.